डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचं बाष्प निर्माण होऊ लागलं आहे आणि आपण हे या ठिकाणी बघतो यातून आता लवकरच एक कमीदाबाचं क्षेत्र हे अरबी समुद्रात विकसित होईल असा अंदाज आहे शिवाय अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प असल्यामुळे भविष्यात ईशान्य मान्सून अत्यंत प्रभावीपणे सक्रिय होईल असा अंदाज आहे सध्या भारतात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कोणत्या भागात आहे हे आपण नेहमी बघत असतो आपल्याला महाराष्ट्रातसुद्धा थोडं नाशिक पश्चिम भागामध्ये मेघगर्जना दिसते शिवाय अरबी समुद्र आणि खास करून केरळ तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे अरबी समुद्रात लवकरच कमी दाब आकार घेईल असा अंदाज आहे अठरा तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही जे एफ एस मॉडेल नुसार आपण बघतो ते एकोणीस तारखेला देखील तसं महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही परंतु दक्षिण सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज निर्माण होतोय त्याच भागात वीस तारखेला पावसाचा अंदाज आहे सांगली रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या काही भागात एकवीस तारखेला पावसाचा अंदाज वाढतोय विदर्भासहित पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा दक्षिण कोकण विभागात बावीस तारखेला पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे हे पावसाचं प्रमाण तेवीसला वाढण्याचा अंदाज जे फेस मॉडेल देते चोवीस पंचवीस सव्वीसच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र असणारे मात्र सव्वीस तारखेला एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरातून दक्षिण कर्नाटक रायलसीमा तामिळनाडू केरळ या राज्यांवरून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे दरम्यानच्या काळात सत्तावीस तारखेला महाराष्ट्रावर पुन्हा पावसाचा अंदाज जे फी एस मॉडेलने दिला आहे टी सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार महाराष्ट्रात उद्या ढगळ परिस्थिती असणे शक्यता आहे थोडं रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या भागात पावसाचा हलका अंदाज आहे अरबी समुद्रात कमी दाबा अनुकूल स्थिती एकोणीस तारखेला देखील आपण तेच बघतो महाराष्ट्रात थोडी तुरळक ढगा परिस्थिती आहे अरबी समुद्रात एक सिस्टम विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे वीस तारखेला अरबी समुद्रात प्रभावी वातावरण तयार होत आहे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होत आहेत तुरळक पावसाची शक्यता आहे दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल स्थिती आहे बावीस तारखेला तुलनेत म्हणजे कालपर्यंत जे पावसाळी वातावरण दाखवलं जात होतं त्यापेक्षा थोडं कमी पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे थोडं रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगलीच्या काही भागात पावसाचा अंदाज थोडा आहे मात्र दोन्ही समुद्रात प्रभावी अशा प्रकारचं पावसाच वातावरण तयार होत आहे तेवीस तारखेला दोन्ही समुद्रात सिस्टम विकसित होतील असा आपला प्राथमिक अंदाज आहे आपण या ठिकाणी बघतो आणि याही ठिकाणी बघतो की एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि या दोन्ही सिस्टमचं जी ट्रप आहे या ट्रपमध्ये जो भाग येईल त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे या वातावरणाचा चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा काही विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची मोठी मेघगर्जने परिस्थिती निर्माण होईल पंचवीस तारखेला थोड अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होते आहे मात्र महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला दोन्ही सिस्टम तशा कमजोर आहेत महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण थोडं तुरळक स्वरूपातच आहे सत्तावीसला बंगालच्या उपसागरातील सिस्टम थोडी दक्षिण कर्नाटक केरळ तामिळनाडूच्या उत्तर भागातून अरबी समुद्रात सरकणं अपेक्षित आहे अठ्ठावीस तारखेला ती अरबी समुद्रात वादळाच्या स्वरूपात आकार घेऊ शकते डिप्रेशन त्याचं तयार होईल एकोणतीस तारखेला डीप डिप्रेशनची शक्यता अरबी समुद्रामध्ये आहे परंतु दरम्यानच्या काळात आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढत आहे अठ्ठावीस तारखेला देखील आपण मागे जाऊन बघितलं तर थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पाऊस वाढणार आहे तीस तारखेला अगदी मध्य प्रदेश गुजरातपर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे कारण एक प्रभावी अशा प्रकारची वादळी परिस्थिती अरबी समुद्राच्या दक्षिणेला तयार होऊन उत्तरेला सरकते या वादळी सिस्टम चा परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे त्यामुळे गुजरात मध्य प्रदेश आणि खास करून महाराष्ट्र कर्नाटक केरळ तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे त्यामुळे जवळपास आपण असं बघतो आहे की यापूर्वीच्या अंदाजामध्ये वीस एकवीस बावीस आपल्याला पावसाचा अंदाज होता मात्र आता वादळ हे बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रात विकसित होण्याची शक्यता आहे आता हे अंदाज अजूनही अनिश्चित आहेत त्यामुळे पण महाराष्ट्रामध्ये सव्वीस तारखेपासून पुढे सातत्याने पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे आणि खास करून अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस असं मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहू शकतं पंचवीस तारखेपर्यंत आपण जेव्हा अंदाज बघतो तेव्हा उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी आहे परंतु रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग पुणे सातारा सांगली कोल्हापूर अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव परभणी नांदेड या भागात पावसाचा थोडा अधिक प्रभाव राहील तसंच छत्रपती संभाजीनगर जालना बुलढाणा या ठिकाणी सामान्य पाऊस राहणार आहे पण पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदियामध्ये पावसाचं वातावरण वर्ध्यामध्ये पावसाचं वातावरण यवतमाळमध्ये पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे दिवाळीच्या काळामध्ये मात्र आपण पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आहे आता हा अंदाज अतिशय विचित्र आहे आपल्याला काल दोन दिवसापूर्वी हे वादळ पूर्व भारताकडे निघून जाईल आणि महाराष्ट्रात पाऊस पूर्णपणे उघडेल असा प्रकारचा अंदाज होता आज मात्र सर्वदूर महाराष्ट्रामध्ये अगदी मध्य प्रदेश गुजरातपर्यंत पाऊस दाखवला जातो आहे त्यामुळे हे वातावरण अजून अनिश्चित आहे आणि त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाचे आहे कारण ही तारीख फार पुढची आहे आणि त्या तारखेपर्यंत पोहोचेपर्यंत अजून बदल होईल उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे थोडं रत्नागिरी सिंधुदुर्ग भागातही स्थानिक वातावरण असू उद्या अठरा तारखेला एकोणीस तारखेला तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रात नाहीये वीस तारखेला थोडं विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं यामध्ये नांदेड लातूर धाराशिव सोलापूर चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ वर्धा या काही जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे एकवीस तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांशी जिल्ह्यात स्थानिक वातावरणाचा अनुभव येईल भाग बदलत जोरदार पाऊस काही विभागात होईल बावीस तारखेलाही तीच परिस्थिती आहे स्थानिक वातावरणाची शक्यता आहे ठिकठिकाणी थीक वातावरण